राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
महापुरुषांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. सांगोला नगरपालिकेची ही निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार सभेसाठी या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे मार्गदर्शक जयाभाऊ, सन्माननीय समाधानदादा, सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, सन्माननीय सचिन दादा, सन्माननीय प्रशांतजी मालक, सन्माननीय दीपक आबा, सन्माननीय या शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुतीबा बनकर, सन्माननीय बाळासाहेबजी एरंडे, सन्माननीय चेतनजी केदार, सन्माननीय सर्व तेवीसशे तेवीस उमेदवार, सर्व शहर विकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, देवाभाऊ, सांगोल्यामध्ये पहिल्यांदाच शेतकरी कामगार पक्षाने भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा गट रिपब्लिकन पार्टी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जातो. या तालुक्याला स्वर्गीय आबासाहेबांनी एक संस्कार दिलाय की विधानसभेची आणि लोकसभेची निवडणूक सोडता या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केल्या जायच्या. त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा त्याच विचाराने पाऊल टाकलं. काही लोकांचा हट्ट नडला आणि त्या कारणाने काही लोकांनी फारकत घेतली. आज या शहरामध्ये सतरा तारखेला सन्माननीय मारुती आबा बनकर साहेबांचा अर्ज भरल्यानंतर काही मंडळींनी विशेष करून दलित बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना चुकीच्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचं काम केलं. आज आपल्या समोर मी विनंती करणार आहे की आमच्या दलित बांधवांच्या कब्रस्तानची वाढीव जागा शासनाने मान्य करून त्यासाठी निधी उपलब्ध करावा. या शहरामध्ये एक डम्पिंग ग्राउंड आहे, ते शहराच्या बाहेरच्या बाजूला नेण्यासाठी आपण सहकार्य करावं. साहेब, या राज्यामध्ये नगरपालिकेचं इलेक्शन चालू झाल्यापासून सन्माननीय उपमुख्यमंत्री फोनवरून एम I D C मंजूर केल्या जातात. आज आपण या सांगोला नगरीमध्ये आला आहात. आम्हाला आपल्याकडून शब्द हवाय की या सांगोल्यातल्या गोरगरीब जनतेच्या, तळागाळातल्या शेतकऱ्यांच्या, वंचित घटकांच्या मुला मुलींना काम मिळण्यासाठी या ठिकाणी मोठी एम I D C आपल्या माध्यमातून लवकरात लवकर मंजूर व्हावी. या शहरामध्ये लक्ष्मीनगर असेल, इंदिरानगर असेल, संजय नगर असेल, त्या ठिकाणी झोपडपट्टेत गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं घरकुलाच्या माध्यमातून ती लवकरात लवकर मिळावी. या शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, नरवीर उमाजी नाईक, बसवेश्वर महाराजांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा. लोणारी समाजाचे स्वर्गीय दादरे साहेबांचं स्मारक व्हावं. या तालुक्यामध्ये असंख्य आजी माजी सैनिकांची संख्या आहे आणि त्यांच्यासाठी सैनिक भवन असणं गरजेचं आहे. आणि या शहरामधल्या आणि तालुक्यातल्या अनेक समाजांची समाज मंदिरं प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर आपण मंजूर करून त्याला निधी उपलब्ध करून द्यावा, एवढी या तालुक्याच्या आणि शहराच्या तमाम जनतेच्या वतीने आपल्या समोर विनंती करतो. शंकर साहेबांच्या चिन्हासमोर, नावासमोरचं चिन्ह आहे कमळ, त्याच्या समोरचं बटन दाबून भरघोस मताने आपण विजय करायचा आणि शहर विकास आघाडीच्या तेवीसच्या तेवीस उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजय करायचा आहे.